cpr हा सर्वसामान्य रुग्णांचा आधारवड म्हणून ओळखला जातो. या रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी असल्यानं सीपीआरच्या आवारात वाहनांची नेहमीच मोठी वर्दळ जाणवते. आजूबाजूला असलेल्या शासकीय कार्यालयातील कर्मचारी तसंच बाहेरगावावरून येणारे नागरिक आपली वाहनं सीपीआरच्या आवारात लावून जातात. त्यामुळं आतील रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत असते. काही वेळेला रुग्णवाहिका जाण्या येण्यासाठीही जागा मिळत नाही. cpr आवारातील वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पार्किंगचं योग्य नियोजन होणं गरजेचं आहे. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. रुग्णांना घेऊन येणारी वाहनं तसंच त्यांच्याबरोबर येणारे नातेवाईक दुचाकी आणि चारचाकी वाहनातून येत असतात. त्यात भर म्हणून आजूबाजूच्या परिसरात असणाऱ्या शासकीय कार्यालयातील कर्मचारी आणि कामानिमित्त आलेले नागरिक सीपीआरच्या आवारातच वाहनांचं पार्किंग करत असतात. त्यामुळं वाहतुकीची कोंडी हा नित्याचाच भाग बनलाय. सकाळी 10 नंतर ओपीडी सुरू होते. त्यानंतर उपचारासाठी येणारे रुग्ण आणि नातेवाईकांच्या वाहनामुळं दुपारी 2 वाजेपर्यंत सीपीआरच्या आवारात वाहनांची मोठी वर्दळ असते. ही वाहनं दाटीवाटीनं जागा मिळेल तिथं पार्क केलेली असतात. वाहनांच्या गर्दीमुळं अनेक वेळा वाहतूक कोंडी होते आणि रुग्णवाहिका आत यायला किंवा बाहेर जायला वाट मिळत नाही. रुग्णवाहिकेत एखादा अत्यवस्थ रुग्ण असला तर त्याला वेळेवर उपचार मिळू शकत नाहीत. सीपीआरमधील वाहतूक कोंडी कमी करायची असेल तर रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या मोजक्याच वाहनांना सीपीआरच्या आवारात प्रवेश दिला गेला पाहिजे. जे लोक केवळ पार्किंगसाठी सीपीआरच्या आवाराचा वापर करतात त्यांच्या वाहनांवर लक्ष ठेवून कारवाई होणं अपेक्षित आहे. सीपीआरच्या आवारात corona काळानंतर ऑक्सिजन प्लांट बसवण्यात आल्यानं पार्किंगची जागा कमी झाली आहे. सिव्हिल सर्जन कार्यालयासमोर असणाऱ्या उद्यानातील वृक्षांवर वटवाघूळ आणि अन्य पक्ष्यांचा वावर वाढलाय. या पक्ष्यांची विष्ठा मोठ्या प्रमाणात बागेत पडून दुर्गंधी सुटत असल्यानं रुग्णांचे नातेवाईक या बागेत सहसा फिरकत नाहीत. या बागेचा वापर दुचाकी पार्किंगसाठी केला तरी काही अंशी सीपीआरच्या आवारातील वाहतूक कोंडीला आळा बसू शकेल. त्यासाठी cpr प्रशासनानं नियोजन करणं गरजेचं आहे.